एकदा काय झालं, 10-10 मुंग्या माझ्या घरी आल्या होत्या. सांडलेला गोड मुरंबा चाटत होत्या. चिकट पाकात एक अडकूनच बसली. बाकीच्यांनी ओढलं पण ती बाहेर नाही पडली. 9-9 मुंग्या माझ्या घरी आल्या होत्या. पाणी प्यायला उंच भांड्यावर चढल्या होत्या. पाय घसरून एक पाण्यातच पडली. मी खूप वाट पाहिली पण ती परत वर नाही चढली. 8-8 मुंग्या माझ्या घरी आल्या होत्या. जड जड भातशेत उचलून नेत होत्या. ओझ्याखाली लटपटून एकीची वाट चुकली. बाकीच्यांनी शोधलं पण ती हरवूनच गेली. 7-7 मुंग्या माझ्या घरी आल्या होत्या. केराच्या बादलीच्या भोवती फिरत होत्या. मावशीने जोरात झाडू फिरवला. झपटून उडून सगळ्या इकडे तिकडे झाल्या. 7-7 6-6 मुंग्या माझ्या घरी आल्या होत्या. दुधाच्या पातेल्यात जाळी खालून शिरल्या होत्या. जड जड साईत एक अशी अडकली. खूप हातपाय मारले पण साईनी नाही सोडली. 5-5 मुंग्या माझ्या घरी आल्या होत्या. आमच्या घराच्या भुबूला त्रास देत होत्या. भुबूने कंटाळून जी शेपटी मारली त्याच्याजवळ परत एक पण नाही फिरकली. 4-4 मुंग्या माझ्या घरी आल्या होत्या. आजोबांच्या पूजेच्या थाळीतच उतरल्या. आजीनी थाळी घासून पुसून टाकली. आजोबांची पूजा पुढे सुरळीत झाली. 3-3 मुंग्या माझ्या घरी आल्या होत्या. ताईने टूथपेस्ट उघडून ठेवली, त्यात शिरल्या होत्या. बाबांनी ती पेस्ट थोडी पिचकली, त्यावेळेस घट्ट लावून ठेवली. 2-2 मुंग्या माझ्या घरी आल्या होत्या. आईच्या स्वयंपाकात लुडबुड लुडबुड करत होत्या. आईने ओट्यावरून ओला हात फिरवला. जोडीतल्या दोघी इकडे तिकडे झाल्या. एक एक मुंगी माझ्या घरी आली. मी हात दिला तर माझ्या बोटावर चढली. हळूच मी तिला दाराबाहेर झाडावर सोडली. बिचारीला थोडीशी साखर पण दिली. कशी वाटली ही स्टोरी?
खूप छान, मस्त आवडली मला.